नमस्कार मित्रांनो, आज आम्हाला एक असा प्रश्न विचारला गेलेला आहे जो पूर्वीही चार पाच वर्षापूर्वी विचारला गेला होता की सर्व विद्यार्थी हे छत्रपती shivaji maharaj यांचे जबरदस्त भक्त आहेत, फॅन आहेत, त्यांची जी भक्ती आहे ती सर्व इतर व्यक्तींच्या भक्तीपेक्षा वेगळी आहे, कारण ही वीररस प्रधान भक्ती आहे. छत्रपती महाराजांचं वीरता, छत्रपती महाराजांचं शौर्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं धाडस, त्यांचं नियोजन, त्यांच्या प्रशासनातील योग्यता, त्यांचा दूरदृष्टीपणा हा तरुण युवकांना आपल्यामध्ये, आपल्या व्यक्तित्वामध्ये भिनवायचा असतो आणि म्हणून त्यांना shivchritra वाचायचं असतं. तर ते shivchritra पहिल्यांदा कुठलं वाचावं किंवा कुठून सुरुवात करावी, मोठं shivchritra घ्यावं का, त्याच्याहून मोठं घ्यावं का, की पातळ shivchritra वाचावीत, तर या संबंधीच्या ज्या तुमच्या अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या दूर करण्यासाठी हा व्हिडिओचा प्रपंच आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचत असताना आपल्याला जर इतिहास ग्रंथ वाचण्याची आवड नसेल किंवा आपण यापूर्वी इतिहास ग्रंथ वाचले नसतील तर आपल्याला छत्रपती shivaji maharaj यांचं चरित्र वाचत असताना कंटाळा येण्याची सुद्धा शक्यता असते. कारण यार इतिहास ग्रंथ आहे, याच्यामध्ये गोष्टीरूप नाही आहे. जसं चौथीचं पुस्तक होतं, छान गोष्टीरूप, बादशाच्या त्यावर तुरू दिला, स्वराज्याचे तोरण बांधले, होता जीवा म्हणून वाचला शिवा, किंवा गड आला पण सिंह गेला, असे जे छान छान धडे होते, तसं हे नाही आहे. हे फार किचकट आहे. इथे तळ ठोकला, त्याच्यावर खाली टीप, तळ टीप, तर असा इतिहास ग्रंथ, चरित्र ग्रंथ वाचताना आपल्याला फार अडचण येतात. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपण इतिहास ग्रंथ वाचण्याच्या आधी छानपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवरील एखादी कादंबरी निवडली पाहिजे. आणि त्यामध्ये मी नेहमी सांगत असतो की सर्वात श्रेष्ठ चांगली कादंबरी आहे श्रीमान योगी. श्रीमान योगी ही खूप सुंदर कादंबरी आहे, जी कादंबरी आपल्याला कुठल्याही प्रकारचा कंटाळा येऊ देत नाही. एखादी वेब सिरीज जशी पुढं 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 जात राहते आणि नेमकी ती अशा टप्प्यावर संपते की पुढे काय होईल याची उत्सुकता आपल्याला लागते, तशी श्रीमान योगी हे कादंबरीचं लेखन आहे. तिचा पहिला पाठ जिजाऊ मासाहेब, त्यांचे वडील लखुजी जाधव राव आणि शहाजीराजे यांच्यामध्ये झालेला झालेलं वैमनस्य ते तिथं दाखवलेलं आहे. त्यामध्ये जिजाऊंची भूमिका की त्या लखुजी जाधवांविरुद्ध तलवार घेऊन उपस तलवार उपसून त्यांच्यावर चालून गेलेले आहेत की आधी तुम्हाला माझ्याशी लढावं लागेल, मग माझ्या पतीला तुम्ही पकडा वगैरे वगैरे. हे प्रसंग, हे सुंदर प्रसंग त्या कादंबरीमध्ये फार सुंदर पद्धतीने रंगवलेले आहेत आणि म्हणून तिथे आपल्याला कंटाळा येत नाही. त्यामुळे ह्या कादंबरीचा आधार आपल्याला पहिल्यांदा घ्यावा लागेल. जर तुम्ही न्यूट्रल विचाराचे असाल तर ही कादंबरी फार सुंदर. पण जर तुम्हाला शिवाजी महाराजांच्या अंतर्गत गुण जाणून घेऊन ते स्वतःच्या व्यक्तित्वात हे करायचे असतील तर तुम्हाला दोन पुस्तकं मी सांगेल. पहिलं पुस्तक आहे पानसरेंचं शिवाजी कोण होता. आता इथे एकेरी नामाचा उल्लेख आहे, परंतु हे पुस्तकामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांविषयी खूप सुंदर असं वर्णन दिलेलं आहे की shivaji maharaj हे नेमके कोण होते, ते कसे होते, त्यांचा स्वभाव कसा होता, त्यांची तत्त्व कशी होती, त्यांचं वेळेचं नियोजन कसं होतं, इत्यादी इत्यादी. दुसरं महत्त्वाचं पुस्तक आहे ते म्हणजे प्रबोधनकार ठाकरे यांचं. त्या त्याच्यामध्येही शिवाजी महाराजांचा चुकून एकेरी उल्लेख उल्लेख आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे दगलबाज शिवाजी. दगलबाज शिवाजी. या दगलबाज शिवाजी या पुस्तकामध्ये दगाबाज आणि दगलबाज या दोन शब्दांचे अर्थ त्यांनी व्यवस्थित फोडून सांगून दगलबाज शिवाजी असं नामकरण ते केलेलं आहे त्या पुस्तकाचं. खरं तर हे सुरुवातीचं त्यांचं व्याख्यान आहे, परंतु ते व्याख्यान एवढं गाजलं, दगलबाज shivaji maharaj शिवाजी हे व्याख्यान एवढं गाजलं की त्या व्याख्यानाचं नंतर प्रबोधनकार ठाकरे यांना पुस्तकामध्ये रूपांतरित करावं लागलं आणि नंतर ते पुस्तक रूपाने लोकांपर्यंत आलं. पुस्तक प्रचंड गाजलं. तर हे पुस्तक आपण वाचलं पाहिजे. नंतर नामदेवराव जाधव यांचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे शिवाजी the management गुरु. इथेही एकेरी उल्लेख आहे. आता हा जो एकेरी उल्लेख आहे तो खरं तर नसावा, परंतु तिथे त्या पुस्तक लिहित असताना लेखकाचं कदाचित आईसारखं जसं प्रेम शिवाजी महाराजांवर असेल आईसारखं, तेव्हा आईला आपण कधी आवाजावं घालत बसत नाही, तसं ते लेखकांची कदाचित भूमिका असावी. आतमध्ये जर तुम्ही ते पुस्तक वाचलं तर तुम्हाला नक्की अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. वरच्या नावावर फार जाऊ नका, शीर्षकाच्या आतमध्ये शिरा आणि पुस्तक वाचून बघा. पुस्तक आपल्याला त्या वेगळ्या विश्वामध्ये घेऊन जाऊन शिवाजी महाराजांची हातात हात घालून ओळख करून देते की शिवाजी महाराजांचा जो विचार आहे, शिवाजी महाराजांचा आचार आहे, शिवाजी महाराजांचं नियोजन आहे, शिवाजी महाराजांचं मॅनेजमेंट आहे, ते कशा प्रकारचं सुंदर, अतिसुंदर होतं. आणि त्यामुळे शिवाजी महाराजांचं छोटंसं स्वराज्य हे बलाढ्य औरंगजेबाला, त्यावेळच्या पृथ्वीवरच्या सर्वात मोठ्या बादशाला, सर्वात श्रीमंत बादशाला नमवण्यासाठी जड गेलं. त्याला इथंच याच मातीत मारावं लागलं. तसंच स्वराज्य शिवाजी महाराजांनी उभारलं होतं. स्वराज्य स्वतःचं राज्य, त्यातला शेतकऱ्याची भूमिका, या सगळ्या गोष्टी या दोन तीन पुस्तकामध्ये खूप सुंदर पद्धतीने दिलेल्या आहेत. ते तुम्ही नक्की वाचले पाहिजेत. तर श्रीमान योगी वाचा एक, दोन दगा दगलबाज शिवाजी वाचा, शिवाजी कोण होता वाचा, किंवा शिवाजीचा मॅनेजमेंट गुरु हे पुस्तक वाचा. किंवा तुम्हाला जर इतिहास ग्रंथ निवडायचा असेल तर तुम्ही निनाद बेडेकर यांचं जे शिवचरित्र आहे ते वाचलं पाहिजे किंवा बाबासाहेब पुरंदरे यांचं शिवचरित्र वाचन केलं पाहिजे. त्या व्यतिरिक्त नरहर कुरुंदकर यांचं जे शिवचरित्र आहे ते सुद्धा खूप उत्कृष्ट पद्धतीचं शिवचरित्र आहे. त्या शिवचरित्राला तोड नाही. तर ते शिवचरित्र तुम्ही जर वाचलं तर खूप सुंदर होईल. आणि त्याच्यातही मी तुम्हाला असं सांगेल की जी शिवाजी महाराजांच्या जोडीची माणसं आहेत, उदाहरणार्थ स्वराज्याचे शिलेदार, जे स्वराज्याचे शिलेदार आहेत त्याचे एक छोटे छोटे पुस्तकं पत असे बारीक पुस्तकं येतात लहान किशोरवयीन मुलांना वाचण्यासाठी. ते जर वाचलात तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे शिलेदार आहेत छोटे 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 तानाजी मालुसरे असतील, कोंडाजी फर्जंद असतील, येसाजी कंक असतील, जीवा महाला असेल आणि इत्यादी इत्यादी, मुरारबाजी असतील किंवा बहिर्जी नाईक असेल, त्यांचं एक सुंदर पुस्तक आता माझ्याकडे इथे इथे ठेवणीमध्ये नाही आहे, परंतु ते पुस्तकसुद्धा खूप सुंदर आहे. त्या पुस्तकाचं नाव बहिर्जी नाईक यांच्यावर ते लिहिलेलं आहे. एक पैलवान माणसाने लिहिलेलं ते पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव सध्या आठवत नाही. बाजिंद, बाजिंद त्या पुस्तकाचं नाव आहे, बाजिंद. तर हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं जे इंटेलिजन्स ब्युरो आहे, म्हणजे गुप्तहेर यंत्रणा आहे, ती किती उच्चतम दर्जाची होती हे तुम्हाला त्याच्यातून लक्षात येईल. आणि त्यातल्या त्यात बहिर्जी नाईकांविषयी तुम्हाला बरीचशी माहिती मिळून जाईल की बहिर्जी नाईक कसे होते, काय होते. तर ही पुस्तकं तुम्ही शिवचरित्र वाचत असताना वाचले पाहिजेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या चॅनलवर अध्यात्म, इतिहास, प्रवास आणि कथा, कविता इत्यादी गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनल आमचं खूप छोटं आहे, खूप खूप छोटं आहे. इतकं ज्ञान असणारा मी खरोखर व्यक्ती नाही, परंतु तरीही तुम्ही काय करा, ही पुस्तकं वाचून बघा. आमचं पुस्तकं वाचायचा कंटाळा असेल तर आमचं चॅनल बघा. याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ज्या जुन्या व्हिडिओ आहेत एक दीड वर्षापूर्वीच्या, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करून सांगितलेल्या आहेत की shivaji maharaj खात काय होतो, शिवाजी महाराजांची उंची, शिवाजी महाराजांचं राहणी, शिवाजी महाराजांचे विचार, औरंगजेब शिवाजी महाराज, आदिलशाह शिवाजी महाराज, शहाजीराजे शिवाजी महाराज, जिजाऊ शिवाजी महाराज, सईबाई, त्यांच्या आठ पत्नी इत्यादी इत्यादींविषयी किंवा शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक इत्यादी विषयी याच्यावर यथायोग्य माहिती उपलब्ध आहे. आपण चॅनलच्या आतमध्ये जाऊन प्लेलिस्टमध्ये किंवा इतर ठिकाणी जर स्क्रोल केलं जुन्या व्हिडिओ तर तिथे तुम्हाला त्या मिळून जातील, त्या नक्की बघा. आणि इथेच थांबतो, धन्यवाद. अजूनही काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. Thank you.